परिवर्तन, समाजाचा विकास डोळ्यासमोर ठेवून जर नेते येणार असले तर ती एकदम चांगली गोष्ट. पण समाजाचं स्वतःच नाही, स्वतःचा डोळ्यासमोर ठेवणारा शक्यतो माझ्या ठिकाण का नाही हे सुद्धा आहे. कारण समाजाचा विचार डोळ्यासमोर ठेवून समाज आपण आपला मोठा झाला पाहिजे, गरीब लोक मोठे झाले पाहिजे, हे विचार ठेवून नेते जरी आले तरी तिथं शिटाला आणि फिटाला किंमत देण्यापेक्षा सगळ्यांनी एकमेकाला मतं देऊन मोठं करायचं आणि जात मोठी करून घ्यायची आपण आपले गरीब, त्यातून मोठा संदेश जाणार आहे हे समजून घ्या. अगोदर मी काय सांगतोय ते की नेत्यांनी सुद्धा इथं जातीवाद बंद होणार आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आल्यामुळं ज्यांना वाटतं जातीवाद व्हावा, कारण सगळ्या पक्षात सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आल्यामुळं त्यांची जर सत्ता बनली, मी जर तर म्हणतोय, तर सगळ्या जाती धर्माचे लोक त्याच्यात आल्यामुळं आणि ते सामान्य लोकांना मोठं करणार आहेत, यामुळं जातीवाद एका दिवसात बंद होईल. कारण सगळ्या जातीचे तिथं बसल्यामुळे जातीवादाचाच विषय संपला आणि ज्याला काड्या करायला सांद आहे तिथं सांदच राहणार नाही.
मग येणाऱ्या दिवसामध्ये प्रकाश आंबेडकर असतील किंवा ओवैसी अशांना तुम्ही निमंत्रण देणार किंवा त्यांचं निमंत्रणाला पॉझिटिव्ह विचार करणार आहात का?
मी आत्ताच म्हणलो ना बाबा, ते मला ते जास्तीचं कळत नाही. एखादा तिकडंच रुसून बसून आम्हाला निमंत्रण नाही आलं. आपण सगळ्यांचं दुःख सारखं आहे, आपल्या सगळ्याच्या समाजाला न्याय पाहिजे. तुम्ही आंबेडकर साहेबांचं नाव घेतलं, त्यांना तर आजही मानतो आम्ही, उद्याही मानणार. ते सोबत असोत नसोत ते भाग वेगळा आहे राजकारणात.
नाही, भविष्यात राजकारणाच्या दृष्टीने दादा.
शंभर टक्के नाही नाही निमंत्रण हे विषय मला वेगळा वाटतो. कारण एक तर आपल्याला लक्षात येत नाही कोणाला दिलं पाहिजे काय. आपण स्वतःहून येणं, आपण स्वतःहून एकमेकाकडे येणार, एकमेकाकडे शब्द वापरतोय मी, आपण एकमेकाकडे स्वतःहून येणं, आपली जात मोठी होईल ना. जातीचा उद्देश जर डोळ्यासमोर असला, गोरगरिबांच्या लेकराचा डोळ्यासमोर जर उद्देश असला तर माणूस कोणाच्याच निमंत्रणाची फिमंत्रणाची विचार नाही करत, धडक निघतो एकमेकाकडे. ही रिअल परिस्थिती मी बघितली. त्यामुळं निमंत्रण म्हणजे हे काय होतं मग ते तिथंच आलं, राजकारणापाशी झालं, प्युअर राजकारणी बनल्यासारखं. समाजाचं हित होईल, गोरगरिबाचं हित होईल, सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे.
काल संभाजीनगरला दादा तुम्ही महाविकास महायुतीसोबतच महाविकास आघाडीला वर टीका केली आहे. मग याचा अर्थ असंच अं, जनतेनं गृहीत धरावं का की भविष्यामध्ये किंवा आता तुम्ही ते म्हणतात वीस तारखेनंतर आम्ही बसू, तर अं, Manoj Jarange patil, प्रकाश आंबेडकर आणि ओवैसी आणि इतर नेते सगळे एकत्रित येऊन राजकारणात अं, भाग घेतील का?
नाही, आता घेतील का नाही ते त्यांचा प्रश्न आहे, पण माझं तरी म्हणणं आहे एकत्र या, परिवर्तन होईल. तुम्ही नाही आले आम्ही पाडायला मोकळे आहेत. मी कुंकूनच डाव अजून जाऊन देणार नाही. हो.
आमच्या समाजावर अन्याय केला आम्ही सक्षम आहेत, पण सगळे आले तर परिवर्तन होईल. तुमच्या जातीच्या गोरगरिबांच्या लेकराला न्याय मिळेल, तुम्ही सत्ता चालवणारे होणार, सत्तेत तुम्ही स्वतः जाताल, देणारे तुम्ही बनताल. त्या सत्तेत तुम्ही गेलात तर देणारे नाही बनू शकत तुम्ही, कारण ते त्यांच्या हिशोबानंच चालवणार. आणि इथं गोरगरिबाची जर सत्ता झाली तर तुम्ही देणारे शंभर टक्के बनू शकता.
काल बच्चू कडूंनी पण तिसऱ्या आघाडीची मोड बांधणीची सुरुवात करण्याचे संकेत दिलेत. शेतकरी, शेतमजूर या सर्व वंचित घटकांना सोबत घेऊन तिसरी आघाडी स्थापन करून एक मोठं आव्हान उभं करण्याचं त्यांचे संकेत आहेत, तर त्यांना सुद्धा तुम्ही आव्हान करणार का?
आणि मी आत्ताच सांगितलं ना, आता बच्चू भाऊ असतील किंवा शेट्टी साहेब असतील किंवा अनेक, आता हा का नाव घेतलं का असा परत गोळ होतो आणि काहीचे नाव मला माहित नसते
बरं दादा, दुसरा याला अनुसरून एक
किंवा ते, त्यामुळं सगळ्यांनी मनाने समजून घेतलं पाहिजे की ज्यांचं ज्यांचं समान दुःख आहे किंवा आपले शेंडगे साहेब असतील किंवा अनेक अनेक काय लोक असतील, हे आता नाव घ्यायला लागलं मग एक तर सगळ्याचे घ्यायला पाहिजेत, नाही तर कोणाचेच नाही घ्यायला पाहिजे. त्यामुळं जे जे ज्यांचं ज्यांचं सारखं दुःख आहे त्यांचे ते पडळकर भाऊ सुद्धा आहेत दुसरे, आणि सांगा का नाव मग तुम्हीच आता मला घेतले तर जाता तर. त्यामुळे हे सगळे लोक जर एकत्र आले तर सगळ्याच्या समाजाला न्याय मिळेल.
म्हणजे हे सर्व एकत्र आले तर Manoj Jarange patil नेतृत्व करायला सक्षम.
त्यांचे त्यांचे मला नेतृत्वच नाही करायचं बाबा, मी मराठा सेवक म्हणूनच आहे, मला नेतृत्वाची हवसच नाही पहिल्यापासून आणि खुर्चीची बी नाही. माझं म्हणणं आहे हे आपल्याला सत्तर वर्षापासून गोरगरीब जनतेला फसवतात. मग ओबीसी असेल सामान्य किंवा दलित बांधव असेल किंवा मुस्लिम बांधव असेल किंवा मराठा बांधव असेल, सामान्य सामान्याचा कार्यक्रमच लावला यांनी सत्तर वर्षात. जर समाजाची तुम्हाला काळजी आहे तर नेत्याकडून उडीतात कशाला, पक्षाकडून कशाला उडीतात? हो ना, सगळ्यांचं सारखं दुःख आहे, ते सगळे एकत्र आहे, एकाच सीट नाहीच राज्यात इतके जर एकत्र आले एकाच सुद्धा. परंतु आता विचार वेगळे वेगळे कसे आहेत ते मला माहित नाही, कोणाचे कसे आहेत कोणाचे काय आहेत. आमंत्रणाची काय वाट बघायची आवश्यकता नाही. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे, आले पाहिजेत, होऊन जाईल, काही परिवर्तन होऊ शकतं, अशक्य काहीच नाही हो. म्हणत होते मराठा एक होणार नाही, कसं काय झालं? आरक्षण मिळत नाही, कसं काय मिळालं? अशक्य काहीच नाही, फक्त आपण इमानदार राहायला लागतं, निष्ठा ठेवायला लागते, आपल्या आपल्यात सगळं संघर्ष अंगावर घेण्याची आपली तयारी ठेवायला लागते, सगळं काय होत होणार.
दादा आता म-
समान दुःख असणारे लोक आहेत, म्हणजे दलित बांधव असो, मुस्लिम बांधव असो, लिंगायत बांधव असो, राजपूत समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न, बंजारा बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न, त्यांचे लेकरं तळमळायला लागले. धनगर बांधवांनाही वाटतं की आपल्याला जर एसटीतून आरक्षण मिळालं तर आपल्या पोरांना सुविधा अधिक मिळतील, जास्तीच्या सुविधा मिळाल्यामुळे आपल्या समाजात बदल होईल, आपल्या समाजाचे अधिकारी बनतील, शिक्षणात जातील. हे सगळ्या जाती धर्माचा प्रश्न आहे. आता काहीकडे बांधवांचाही प्रश्न आहे. आपणच सगळ्यांनी काय म्हणतात ना त्याला, समविचारी असल्यामुळं म्हणजे एका विषयात विषयापुरते मग त्याला काय प्रस्ताव नाही, मला प्रस्तावाचं काय कळत नाही, काय करायचं काय नाही. आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आणि द्यायचं दानका ठेवून व्हायचं मोकळं, कुठं त्याला बसायचं वाट बघत
त्यांचा रोख हाच आहे की येणाऱ्या विधानसभेला आपण सोबत एकत्र लढावं, असा त्यांचा हा वक्तव्यामागचा उद्देश आहे.
नाही. आता समाज तरी आमचा कुठं नाही म्हणलाय कशाला, परंतु सगळ्याच जातीचे जे काही नेते आहेत त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की आपली जात मोठी करू, आणि नेते समजून घेत नसले तर जातीनं समजून घ्यायला पाहिजे आपण आपल्या जातीसाठी करू. आणि अशी वाट नाही बघायची. म्हणजे मला त्यातलं कळत नाही म्हणून सांगतोय आम्ही की कशाने काय केल्यावर काय होतं हे राजकारणातले जास्तीचे आडाखे मला आणखीन माहित नाहीयेत, काय केल्याने काय होतं. त्यामुळं अधिकृत कायदेशीर जर आपण चालायला गेलो तर मग मेळ नाही जुळायचा देऊ. आपण सढळ मनानं नाही म्हणत का आपण एकमेकाला सढळ मनानं मदत करायची किंवा सहकार्य करायचं, आपण स्वतः जायचं किंवा आपण यायचं, या भावनेतून आपण सत्ता परिवर्तन करू शकतो, हे माझं म्हणणं आहे वैयक्तिक. आता मला काही काही नेतेच माहित नाही, जे खरंच बोलायचं ठरलं तर एक दहा पाच मोठाले नावं समजा माहिती आहे, ओवैसी साहेब, आंबेडकर साहेब, असे समजा जे काय आहेत, मग काय आता त्यांना प्रस्ताव नाही गेला म्हणून त्यांनी यायचं नाही का? माहीतच नसल्यावर माणूस काय करणार? त्यामुळे आपण समजून घ्यायचं की आपल्या समाजासाठी आपल्याला समाज मोठा करायचा, जर आपला नेता आपल्या बरोबर येणार नसला तर समाजाच्याच लोकांनी ठरवायचं की चला आपणच सामान्य सामान्य एकत्र येऊ, हे लढाई लढू. जसं की आम्ही सामान्य एकत्र आहोत, आमच्या संग एक बी मोठा नेता नाही मराठ्याचा, पण ते सामान्याच्या ताकदीवर करायला लागतात या गोष्टी. हे प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे आणि एकत्र यायला पाहिजे. मला वाटतं शक्यतो वीस तारखेच्या आत आम्ही खूप बघणार आहेत काय जुळतंय, किती जुळतंय, काय वीस तारखेच्या आतमध्ये आम्ही हे बघणार आहेत. परंतु मला तरी वाटतं कोणी फोनची वाट बघण्यापेक्षा आपला समाज कसा मोठा होईल याच्यासाठी आपण सगळे जर एकत्र आलात आणि एकत्र येऊन आपण चर्चा केली तर सगळ्या समाजाला गोरगरिबांना न्याय मिळेल. नेते त्यांना न्याय मिळण्यासाठी सोबत येते, पण आपण जर समाजाला न्याय मिळाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून जर सगळे एकत्र आलात तर शंभर टक्के परिवर्तन होईल.
मग नेमकं आता पहल कोण करणार आहे?
मला प्रस्ताव मी म्हणलं मी त्यांनाही माहित असेल किंवा त्यांच्या त्यांचे कार्य नेते आहेत आपले जलील साहेब, त्यांनाही माहिती. प्रस्ताव फेस्ताव लफड्यात नाही, मी मला ते तसले लफडे फिफडे कळत नाहीत काही. प्रस्ताव फेस्ताव आपलं सरळ असतं, का नाही आली पाहिजेत म्हणजे याचा अर्थ एकत्र यायचं नाही म्हणजे जातीचं देणं घेणंच नाही असा अर्थ होतो.
पण एकत्र यावं असं वाटतंय.
मग जे गोरगरिबांचे नेते आहेत सगळ्या जाती धर्माचे, तुम्हाला एकत्र यायचं नाही याचा अर्थ तुम्ही राजकारण करताय. ही प्रश्न इथं समाजाचा आहे, त्याच्यामुळे इथं विचारच नाही करायचा, उडी टाकायची सगळ्यांनी, जे होईल ते होईल.
ओवैसी असेही म्हणतात की जरांगे पाटलांमुळे पंकजा मुंडे यांचा पराभव झाला.
नाही नाही मी काय पाडा थोडंच म्हणलो, मी राज्यात कोणालाच पाडा नाही म्हणलो, मग सगळे राज्यातलेच पडलेत, मग त्यांचे आलेत.
मुस्लिम समाजानं Manoj Jarange patil यांच्याशी शिकवण घ्यावी असं ओवैसी म्हणतात आणि पुढे बोलताना ते म्हणले की Manoj Jarange patil यांच्यामुळं म्हणजे त्यांनी प्रचार केला किंवा प्रचार केला नाही, मग फक्त त्यांच्या सांगण्यावरून पंकजा मुंडे पडल्या.
नाही नाही असं असं नसतं.
मी काय कोणाला पाडा मानलेला नाही, कोणाचं नाव घेतलं नाही. मी नाव घेतलं असतं तर त्या मतदानाच्या पेटीत काहीच राहिलं नसतं. मी नाव घेतलं नाही, मी कोणाला पाडा म्हणलेलं नाही आणि काहीच नाही. असं असं नसतं. आता हे मत मग आमचेच आहेत ना, आमचेच मत आहेत आता बी. असं नसतं. मी कधीच इतक्या खालच्या दर्जाचा जाऊन मी कधीच कोणाविषयी वागत नाही. समोरचे वागू द्या, त्यांना काय वागायचे, पण मी ह्या टोकाला नाही जात. मी कोणालाच पाडा म्हणलेलो नाही.
ओवैसींनी समा मुस्लिम समाज बांधवाला आव्हान केलेलं आहे की मनोज जरांगे पाटलाकडून आपण शिकलं पाहिजे.
काय आता खरी गोष्ट आहे ना, किती दिवस त्यांनीच मिस्त्री मुसलमानाचा त्याच्यावर खाली सिमेंट भरायला मराठ्याचे पोरं किती दिवस अन्याय सहन करायचं गोरगरिबांनी, दलितांचे पोरं किती दिवस आम्ही कामगार म्हणून राहायचं, लिंगायत समाजाचे पोरं, बंजारा बांधवाचे पोरं किती दिवस ऊस तोडायचे आरक्षण असून, आरक्षण असून फायदा का होत नाही हा बंजारा बांधवांनी विचार करण्याची गरज आहे. आरक्षण असून बहुतेक आपल्याला खाऊ देत नाही छगन भुजबळ, त्यांचेच लोक नोकऱ्या लावतो किंवा जी ओबीसीत मोठी जाते तीच खाती. लिंगायत समाजाला का मिळत नाही फायदा हे त्यांनीच बघितलं पाहिजे. राजपूत समाजाला का आरक्षण मिळत नाही, काय कडे समाजाचा काय काय अडचणी आहेत, म्हणजे हे विचार त्या जातीतल्या लोकांनीच करणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्या जातीतले पोरं मोठं करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे, जातीवाद करायला नाही.
दादा, हाकेने परत तुमच्यावर टीका केली. त्यांचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटील नावाच्या भूताला बाटलीमध्ये बंद करून अरबी समुद्रात फेकलं फेकून दिलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच मराठा तरुणांचा आत्महत्या होत आहेत.
त्यांना नाही मानलं मी विरोधक, त्यांना छगन भुजबळने सांगितलं असावं उचकीत जाय बोलन एखादी बार. आम्ही आणखीन विरोधक मानलेला नाही, ज्या दिवशी मानीन ना त्या दिवशी सांगल. हा,
आपला पंढरपूरचा आजचा दौरा होणार का रद्द झालाय?
नाही नाही काहीच नाही आणखीन, तेच खलबतच चालू आहेत.
चालू आहे.
हा, तेच चालू आहे, त्याच्यावर चर्चा चालू आहे, बघू.
दादा, आरक्षणासाठी बलिदान दिलेले काकासाहेब शिंदे यांच्या हुतात्मा दिनाच्या कार्यक्रमाला आपण जाणार आहात का आणि तो कार्यक्रम कधी आहे?
वीस तारखेला आमरण उपोषण सुरू होत आहे आणि तो तेवीस जुलैला कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम समाजाच्या स्थानिक लोकांनी आयोजित केला आहे. मराठा हुतात्मा म्हणून असं कार्यक्रमाला त्या नाव दिलेलं आहे. तर समाज बांधवांनी त्या कार्यक्रमाला जावं, कारण जे काकासाहेब शिंदेचं बलिदान गेले त्याचबरोबर जितके महाराष्ट्रात आत्तापर्यंत बलिदान गेले त्यांचं स्तंभ तिथं करण्याचं त्यांनी सगळ्यांसाठी ठरवलेलं आहे की जेवढे आपले बलिदान राज्यातले गेलेत त्यांच्यासाठी. तर त्या कार्यक्रमाला सुद्धा समाज बांधवांनी तेवीस तेवीस जुलैला जावं, सगळ्यांनी उपस्थित तिथं राहावं आणि शांततेत सगळ्यांनी जावं त्या.